काल कोल्हापूर महापालिकेची महापौर पदाची निवडणूक पार पडली. यात भाजपच्या रूपाराणी संग्रामसिंह निकम यांची महापौरपदी निवड झाली. काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून त्या महापौर झाल्या. कोल्हापूर महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपचा महापौर बसलाय. कोल्हापूरचं राजकारण म्हटलं की डोळ्यासमोर दोनच नावं येतात. इथं राजकारण पक्षावर नाही तर पावरवर चालतं आणि ही पावर फिरते फक्त दोन नावांभोवती. एक म्हणजे कोल्हापूरचे बंटी अर्थात काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि दुसरे म्हणजे मुन्ना अर्थात भाजपचे खासदार धनंजय महाडिक. लोकसभेला बंटींनी मुन्नांचा कंडका पाडला, विधानसभेला मुन्नांनी बंटींचा कंडका पाडला आणि आता नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीत नेमकं कुणी कुणाचा कंडका पाडलाय? 34 जागा जिंकूनही सतेज पाटलांच्या हातून कोल्हापूरची सत्ता का निसटली आणि कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच महापालिकेवर भाजपचा झेंडा कसा फडकला? या प्रश्नांची उत्तरं शोधताना कोल्हापूरच्या राजकारणातला एक मोठा गेम आज आपण सविस्तरपणे उलगडणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कोल्हापूरच्या सत्तेचं गणित नेहमीपेक्षा वेगळं आहे. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. काल कोल्हापूर महापालिकेत जे घडलं ते ऐतिहासिक होतं. कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौरपदाच्या खुर्चीवर आता भाजप विराजमान झाला आहे. भाजपच्या रूपाराणी संग्रामसिंह निकम यांची महापौरपदी तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे अक्षय विक्रम जरग यांची उपमहापौरपदी बहुमताने निवड करण्यात आली आहे. कोल्हापूरच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडतंय की अधिकृतपणे महायुतीची म्हणजेच भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांची सत्ता स्थापन झाली आहे. काल कोल्हापूर महापालिकेत जे घडलं ते ऐतिहासिक होतं. या विजयाचं सेलिब्रेशन झालं, गुलालाची उधळण आणि कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. पण या जल्लोषाच्या मागे एक मोठं संख्याबळाचं युद्ध होतं. पीठासीन अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक पार पडली. महापौरपदाच्या निवडणुकीत रूपाराणी निकम यांना 46 मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात उभे असलेल्या काँग्रेसच्या सचिन शेंडे यांना 35 मते मिळाली. म्हणजे तब्बल 11 मतांच्या फरकाने भाजपने बाजी मारली. उपमहापौरपदाच्या निवडणुकीतही असाच निकाल लागला. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे अक्षय विक्रम जरग यांनी काँग्रेसच्या दुर्वास कदम यांचा 46 विरुद्ध 35 मतांनी पराभव केला. खरं तर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 4 दिवसांपूर्वीच रूपाराणी निकम यांच्या नावाची घोषणा केली होती आणि पडद्यामागे जे काही शिजत होतं त्यावर शिक्कामोर्तब झालं. कोल्हापूरच्या राजकारणात दोन गट आहेत, एक बंटी गट आणि दुसरा महाडिक गट. इथं निवडणूक कोणतीही असो, ग्रामपंचायतची असो, जिल्हा बँकेची असो, गोकुळची असो किंवा लोकसभेची, लढत ही काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच नसते, तर ती लढत असते बंटी विरुद्ध मुन्ना.
निवडणूक कोणतीही असो, संघर्ष या दोघांमध्येच असतो. नुकत्याच झालेल्या कोल्हापूर महापालिका निवडणुकीत हा संघर्ष अगदी टोकाला गेला होता. महायुतीने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ताकद एका बाजूला होती. पोस्टर वॉरपासून ते सोशल मीडिया वॉरपर्यंत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या होत्या. कोल्हापूर महापालिका आपल्याच ताब्यात राहावी यासाठी महायुतीने आपली सगळी ताकद, सर्व मंत्री आणि यंत्रणा पणाला लावली होती. पण दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे वन मॅन आर्मी सतेजपाटील एक हाती किल्ला लढवत होते. सतेज पाटलांनी आपली पूर्ण ताकद लावली, पण तरीही मॅजिक फिगर गाठण्यात ते थोडक्यात कमी पडले. सतेजपाटील महायुतीवर भारी पडले, पण सत्तेच्या चाव्या मिळवण्यात मात्र ते थोडे कमी पडले. या संघर्षाची पार्श्वभूमी समजून घेऊया 2024च्या लोकसभा निवडणुकीपासून. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने श्रीमंत शाहू छत्रपती यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात होते महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक. ही निवडणूक कोल्हापूरच्या गादीचा सन्मान म्हणून लढवली गेली, पण पडद्यामागे सूत्रधार होते सतेजपाटील. सतेज पाटलांनी अतिशय सूक्ष्म नियोजन करत महायुतीच्या उमेदवाराचा पराभव घडवून आणला आणि शाहू महाराजांना दिल्लीत पाठवलं. तेव्हा कोल्हापुरात चर्चा झाली की बंटींनी मुन्ना आणि महायुतीचा कंडका पाडला. काँग्रेसच्या या विजयात सतेज पाटलांचा सिंहाचा वाटा होता. त्यावेळेस सतेजपाटील महाडिकांवर भारी पडले होते. पण राजकारण हे सापशिडीच्या खेळासारखं असतं. लोकसभेचा गुलाल उतरतो ना तो उतरतोच, तोच विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली. कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेच्या एकूण 10 जागा आहेत. लोकसभेला मिळालेला फटका महायुतीने गांभीर्याने घेतला. धनंजय महाडिक आणि महायुतीच्या नेत्यांनी कंबर कसली आणि निकाल काय लागला? विधानसभेला चित्र पूर्णपणे पालटलं. कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीने मुसंडी मारली. कोल्हापूर उत्तरमधून राजेश क्षीरसागर हे शिंदे गटाचे आहेत, ते विजय झाले. हा मतदारसंघ सतेज पाटलांचं होम ग्राउंड आहे. कोल्हापूर दक्षिणमधून धनंजय महाडिक यांचे भाऊ अमल महाडिक भाजपकडून विजय झाले. अशा प्रकारे जिल्ह्यात महायुतीने बहुतांश जागा जिंकल्या. काँग्रेस आणि महाविकास आघाडीला जोरदार धक्का बसला. तेव्हा लोक म्हणाली, मुन्नांनी विधानसभेला बंटींचा कंडका पाडला. आता घेऊया आजच्या मुख्य विषयाकडे, कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक. इथे पुन्हा एकदा काटेकी टक्कर पाहायला मिळाली. विधानसभेच्या पराभवानं खचून न जाता सतेज पाटलांनी महापालिकेत पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध करण्याचा चंग बांधला. निकाल अतिशय रंजक लागले. एकूण 81 जागांपैकी काँग्रेसनं 75 जागांवर उमेदवार दिले होते. त्यातील तब्बल 34 जागा सतेज पाटलांनी निवडून आणल्या. विचार करा, एकट्या काँग्रेसचे 34 नगरसेवक, पक्षीय बलाबल असं होतं. काँग्रेस 34 जागांसह सर्वात मोठा पक्ष, भाजप 26, शिवसेना शिंदे गट 15, राष्ट्रवादी अजित पवार गट 4, जनसुराज्य शक्ती 1, शिवसेना ठाकरे गट 1. कोल्हापूर शहरात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची पाटी कोरी राहिली, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला फक्त एका जागेवर समाधान मानावं लागलं.
इथं काँग्रेस क्रमांक 1चा पक्ष ठरला, पण बहुमताचा जादुई आकडा 41 गाठण्यासाठी त्यांना आणखी 7 जागांची गरज होती. महायुतीलाही स्पष्ट बहुमत नव्हतं, पण त्यांनाही जुळवाजुळव करावी लागणार होती. महायुतीचं गणित काठावर होतं. निवडणूक निकालानंतर कोल्हापुरात सत्तेसाठी हालचाली सुरू झाल्या. काँग्रेसला 34 जागा मिळाल्यानं सतेज पाटलांनी सत्ता स्थापनेसाठी जोरदार प्रयत्न सुरू केले. त्यांनी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याशी जुळवून घेता येईल याचे प्रयत्न केले. जर शिंदे गट आणि अजित पवार गटाने साथ दिली असती तर चित्र वेगळं असतं, पण इथे खासदार धनंजय महाडिक भिंतीसारखे उभे राहिले. त्यांनी महायुतीत फूट पडू दिली नाही. दुसरीकडे कोल्हापुरात कोणत्याही स्थितीत शिंदे गटाचा महापौर झाला पाहिजे यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी संपूर्ण शहरात बॅनरबाजी केली होती. महापौर पदावरून महायुतीतही चांगलीच रस्सीखेच आणि धुसफूस पाहायला मिळाली. शिंदे गट महापौर पदासाठी अडून बसला होता, पण अखेर भाजपच्या वरिष्ठांनी आणि धनंजय महाडिक यांनी सूत्र हलवली आणि महापौरपद भाजपकडे खेचून आणलं. उपमहापौरपद जनसुराज्यसारख्या छोट्या पक्षाला देऊन मित्रपक्षांनाही त्यांनी खुश केलं. या निवडणुकीत एक गोष्ट खूप महत्त्वाची घडली, जी सतेज पाटलांसाठी मोठा झटका मानली जाते. नवनिर्वाचित महापौर रूपाराणी निकम या भाजपच्या तिकिटावर विजय झाल्या. त्यांनी प्रभाग क्रमांक 18मधून निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात कोण होतं तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक भूपाल शेटे. भूपाल शेटे म्हणजे सतेज पाटलांचे अत्यंत विश्वासू सहकारी. त्यांच्या पराभवानं सतेज पाटलांना मोठा झटका लागला. रूपाराणी निकम या महाडिक गटाच्या निकटवर्तीय मानल्या जातात. शिवाय ते उच्च शिक्षित आहेत, ही त्यांची जमेची बाजू ठरली. म्हणजे एका दगडात दोन पक्षी, एकीकडे सतेज पाटलांच्या विश्वासू माणसाचा पराभव आणि दुसरीकडे महाडिक गटाच्या माणसाला महापौरपद. आता थोडं इतिहासात डोकावून म्हणजेच आजच्या घटनेचं तुम्हाला महत्त्व पटेल. 2012ची ती महापालिका निवडणूक आठवा. तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं कोल्हापुरात एकतर्फी वर्चस्व होतं. भाजपचं अस्तित्व नगण्य होतं. 2017ची निवडणूक, 2017ला भाजपने ताराराणी आघाडीच्या माध्यमातून महापालिकेत जोरदार एंट्री घेतली. तरीही सतेज पाटलांनी काँग्रेसची सत्ता कशीबशी टिकवून ठेवली होती. पण आता 2026च्या सुरुवातीला कोल्हापूरच्या राजकारणाचा रंग पूर्णपणे बदलला आहे. भाजपने 26 जागा जिंकल्या आहेत आणि महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. ज्या महापालिकेत भाजपला उमेदवार मिळत नव्हते तिथे आज त्यांचा महापौर बसला, हे धनंजय महाडिक आणि भाजपच्या टीमचं मोठं यश म्हणावं लागेल. कोल्हापूरच्या या राजकीय नाट्याचा क्लायमॅक्स काय? सतेज पाटील निवडणुकीच्या मैदानात नक्कीच भारी पडले. 34 जागा जिंकणं ही काही चेष्टा नाही. लोकांचं मत काँग्रेसच्या बाजूने होतं हे यातून दिसतं, पण सत्तेच्या गणितात ते कमी पडले. आज कोल्हापूरच्या चौका चौकात एकच चर्चा आहे. लोकसभेला बंटीनं मुन्नांचा कंडका पाडला, विधानसभेला मुन्नानं बंटींचा कंडका पाडला.
पण महापालिकेत जागा जिंकून बंटीनं पुन्हा मुन्नांचा कंडका पाडला. पण शेवटी महापौर बसवून आणि सत्ता स्थापन करून मुन्नानं बंटींचा करेक्ट कार्यक्रम केलाय. राजकारण हे असंच असतं. इथे जिंकणारा कधी हरतो आणि हरणारा कधी बाजी मारतो हे सांगता येत नाही. सतेज पाटलांच्या हातून फक्त 6 जागांमुळे सत्ता गेली ही सल त्यांच्या मनात नक्कीच असणार. आणि दुसरीकडे 1.25 वर्षासाठी का होईना पण महापालिकेवर कमळ फुलवून धनंजय महाडिक यांनी आपली ताकद सिद्ध केली आहे. आता हे राजकारण इथेच थांबणार नाही. 1.25 वर्षानंतर जेव्हा महापौरपद बदलेल तेव्हा पुन्हा नवीन डावपेच आखले जातील. जोपर्यंत कोल्हापूरकर या नवीन सत्तेचा आणि राजकीय तोफखान्याचा आनंद घेत राहतील. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूरच्या विकासासाठी भाजपचा महापौर फायद्याचा ठरेल का? आणि सतेजपाटील आता पुढची चाल काय खेळतील? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातलं नक्की सबस्क्राईब करा.